विमानात जीव गुदमरलेल्या महिलेसाठी धावल्या काँग्रेसच्या माजी आमदार, महिलेचे वाचले प्राण. विमान प्रवासादरम्यान घडलेली ही थरारक घटना सध्या चर्चेचा विषय ठरत आहे. गोवा येथून दिल्लीकडे जाणाऱ्या विमानात प्रवास करत असताना एका महिला प्रवाशाला अचानक श्वास घेण्यास त्रास होऊ लागला. काही क्षणांतच तिची प्रकृती गंभीर बनली आणि विमानात एक गोंधळ उडाला. या विमानातच प्रवास करत असलेल्या काँग्रेसच्या माजी आमदार आणि डॉक्टर अंजली निंबालकर यांनी परिस्थितीचे गांभीर्य ओळखत तात्काळ पुढे येत मदत केली. गुदमरण्याचा त्रास होत असलेल्या त्या महिलेला त्यांनी वैद्यकीय ज्ञानाच्या आधारे त्वरित प्राथमिक उपचार दिले. मिळालेल्या माहितीनुसार आजारी पडलेली महिला परदेशी नागरिक असून अमेरिकेची रहिवासी आहे. डॉक्टर अंजली निंबालकर यांच्या वेळेवर केलेल्या हस्तक्षेपामुळे त्या महिलेची प्रकृती हळूहळू सुधारू लागली आणि तिचे प्राण वाचले. विमान दिल्ली विमानतळावर उतरल्यावर संबंधित महिलेला पुढील तपासणी आणि उपचारासाठी तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले. या घटनेनंतर विमानातील सहप्रवासी तसेच विमान कर्मचाऱ्यांनी डॉक्टर अंजली निंबालकर यांच्या प्रसंगावधानाचे, धैर्याचे आणि मानवतेचे कौतुक केले आहे. संकटाच्या क्षणी दाखवलेली ही मदत मानवी संवेदनशीलतेचा आणि जबाबदारीचा उत्तम आदर्श ठरत आहे.